नवरी मिळे हिटलरला नऊ डिसेंबर भागामध्ये ए जे रूममध्ये येतो आणि म्हणतो, काय लीला, तुला स्वतःच्या तब्येतीची काळजीच नाही. अगं मी तुझ्यासाठी बेड बनवला, तू तिकडे कुठे झोपलीस? लीला म्हणते, एजे मला माहिती आहे तुमच्या बेडशिवाय तुम्हाला झोप येत नाही, मी ठीक आहे माझ्या जागेवर. एजे आग्रह करतो पण लीला काय ऐकत नाही. तो तिच्याकडे जातो आणि ए सीचं रिमोट देतो आणि म्हणतो, लीला तुला हवं ते टेम्परेचर ठेव. लीला म्हणते, एजे तुम्हाला ए सी लागतो ना, त्याशिवाय झोप येत नाही, मग तुम्हीच ठेवा. आता एजे चोवीसवर करतो. ती म्हणते, एजे चोवीस का ठेवलं? तो म्हणतो, मला तेवढंच पाहिजे. ते आता सतरावर टेम्परेचर करत म्हणते, मला सतरा पाहिजे. तो म्हणतो, काय लीला तू, मी तुझ्यासाठी करतो आणि तुझं वेगळंच चालू असतं. बरं ठीक आहे आता झोप. तो जाऊन त्याच्या बेडवर झोपतो पण त्याला काही झोप येत नाही. लीला मनात म्हणते, लाईट चालू असल्यानंतर एजेनला झोप येत नाही. ती म्हणते, एजे लाईट चालू असताना तुम्हाला झोप येत नाही, मग का लाईट चालू ठेवला? तो म्हणतो, लीला मला माहिती आहे लाईट बंद केल्यानंतर तुला भीती वाटते. ती म्हणते, तसं अजिबात नाही. ती उठते आणि लाईट बंद करते. आता दोघंही झोपून घेतात पण एजेला काही झोप येत नाही. तो म्हणतो, खरंच मी लीलाचा विचार करायला हवा होता, तिला त्या सोफ्यावर व्यवस्थित झोप लागली असेल का? तो लीलाजवळ जातो, ती झोपलेली असते. तो म्हणतो, ही खरंच झोपली का? ते बघण्यासाठी तो तिच्याजवळ जातो आणि लीला एकदम किंचाळते. तो म्हणतो, काय लीला तू ओरडलीस का? ती म्हणते, एजे ओरडू नको तर काय करू, तुम्ही भूतासारखे माझ्यासमोर आलात. तो म्हणतो, भूतासारखं म्हणजे? ती म्हणते, अहो अशी सावली आल्यानंतर भूतासारखंच होईल ना? तो म्हणतो, लीला भूतबीत काय नसतं. लीला म्हणते, एजे असतं भूत. मी तुम्हाला भूताची गोष्ट सांगू का? एजे म्हणतो, अजिबात नाही. ती म्हणते, सांगते ना. तो म्हणतो, नाही लीला झोप. आता दोघं पण पुन्हा झोपतात पण डोळे उघडे असतात. ती म्हणते, एजे मला झोपच लागत नाही आणि उठून बसते. एजे म्हणतो, मला पण झोप येत नाही. आता दोघं एकदम बोलतात, कॉफी? ती म्हणते, हो मी करून आणते हा. किशोर फोनवर म्हणत असतो, विक्रांत सुटला ना, त्याची राहण्याची काय सोय केली आणि त्याला सांगा सध्याला अंडरग्राऊंड राहा. तेवढ्यात लीला ओरडते, किशोर सर. आता किशोर जाम घाबरतो आणि म्हणतो, लीला तू इथे? ती म्हणते, झोपला नाहीत अजून? तो म्हणतो, नाही. ती म्हणते, कॉफी घेणार? तो म्हणतो, नको नको तू घे. लीला म्हणते, ठीक आहे आणि निघून जाते. आता किशोर छातीलाच हात लावतो आणि रूममध्ये जातो. दुर्गा बॅगमधून कपडे काढत असते. किशोर म्हणतो, दुर्गा किती त्रास करून घेशील? ती म्हणते, काय करू मग, माझ्या विरोधाला ह्या घरात काहीच किंमत नाही. तर म्हणतो, दुर्गा अशी कशी किंमत नाही, तू दाखवून दे की तू या घरची मोठी सून आहे आणि हे घर उभं आहे ते फक्त तुझ्यामुळे. त्या लीलाला तू अजिबात सोडू नकोस. तो आता दुर्गाला चांगलाच भडकवतो आणि मनात म्हणतो, दुर्गा तुझ्या मनात ही लीलाची आग आहे ना, मी तशीच धगधगती ठेवणार, म्हणजे एजेचं साम्राज्य जळून खाक होणार. विराज म्हणतो, बेबी ती ती कपड्याच्या घड्या घाल.
तो कशाबशा घड्या घालतो, पुन्हा जातो आणि म्हणतो बेबी तीन ती पाणी आण. तो म्हणतो अगं तुला कळत कसं नाही, मी वाचलो ते लीलामुळे आणि तुला माहिती आहे का आपला खूप मोठा फायदा होणार, त्यामुळे तू खूप खुश होणार. इकडे लक्ष्मी म्हणते प्रमोद तुमच्यामुळे माझं लीला आणि दुर्गावहिनीमध्ये सँडविच झालं, काय गरज होती तुम्हाला लीलाची बाजू घ्यायची? प्रमोद म्हणतो लक्ष्मी आज आपण घरात आहोत ना ते फक्त लीलामुळे. ती बोलायला लागते, तो बोट करून म्हणतो माझ्यावर अजिबात चिडायचं नाही हा, आणि निघून जातो. एजे म्हणतो लीला कॉफी करावी तर तू. लीला म्हणते आवडली ना? तो म्हणतो हो. ती म्हणते मग भूताची गोष्ट सांगू? तो असं म्हणतो ठीक आहे सांग. लीला म्हणते एक पसरलेलं चिंचेचं झाड. ते आता गोष्ट सांगते आणि म्हणते एक काळी मांजर. ते आता भस्कन एजेच्या अंगावर जाते आणि एजे घाबरतो आणि म्हणतो लीला बास. ती म्हणते काय हो एजे तुम्ही घाबरलात ना? तो म्हणतो नाही पण मला नाही ऐकायची गोष्ट. ती म्हणते अहो अजून चिटकीन राहिली ना. तो म्हणतो लीला आणि झोपून घेतो. आता लीला हसते आणि मनात म्हणते हे जे मी माझ्या डोळ्यासमोरून तुम्हाला हलूच देणार नाही. उद्या फक्त लीला एजे एजे लीला. सकाळी लीला उठते आणि सगळीकडे एजेला बघते, मोबाईल घेते आणि ऐकायला लागते. एजे म्हणतो लीला आज मीटिंग होती म्हणून गेलो, रात्री आल्यानंतर बोलूया. एवढं ऐकल्यानंतर लीला स्वतःशीच म्हणते काय एजे आज मी ठरवलं होतं तुमच्याशी खूप गप्पा मारणार, खूप बोलणार आणि आजचा दिवस तुमच्यासोबत घालवणार. पुढील प्रोमोमध्ये लीला देते दुर्गाला चॅलेंज. असे जाऊन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.